महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज दिनांक तेरा मे रोजी दुपारी पाच वाजता जिल्हा कृषी अधीक्षक यांना विविध मागण्यांचे नागर देऊन मनसेने निवेदन दिले आहे. या निवेदनाद्वारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अशी मागणी केली आहे की जळगाव जिल्ह्यात बहुतांश भागात गारपीट व वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून काही पंचनामे झाले पण मात्र काही पंचनामे अद्यापही बाकी असून त्वरित पंचनामे करण्यात यावे. मका, ज्वारी, केळी या कडधान्य पिकाचे मोठे नुकसान झाले असून लवकरात लवकर तत्काळ पंचनामे पूर्ण करण्यात यावे अशी मागणी यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज जिल्हा कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांना नागर भेट देऊन निवेदनाद्वारे यावेळी करण्यात आली आहे. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे, अविनाश पाटील, राजेंद्र निकम, श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, संदीप मांडोळे, प्रदीप पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
जळगाव जिल्हा हा केळी प्रधान अतिशय महत्त्वाचा जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात आहे. आत्ता गेल्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस आणि जोरदार वादळी वारे याच्यामुळे सगळ्यात मोठं नुकसान केळी या पिकाचं झालेलं आहे. त्या नुकसानाची भरपाई मिळावी, त्या शेतकऱ्यांना शासनाकडून तातडीने मदत मिळावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेतर्फे आज जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना त्या संदर्भात एक निवेदन देण्यात आलं. शेतकऱ्यांचं प्रतिकात्मक नागर म्हणून ही एक चिन्हही कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे आणि तातडीने शेतकऱ्यांना कशी नुकसान भरपाई मिळेल, केळी शेतकऱ्यांकरता तातडीने त्यांचे पंचनामे होऊन शासन दरबारी कसे जातील आणि तातडीने त्यांना कसा लाभ मिळेल, ज्यांचा विमा झालेला होता त्यांना तसं का त्याचा कसा लाभ मिळेल याची मागणी कृषी अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. कृषी अधिकाऱ्यांनी अतिशय सकारात्मकरित्या याच्यावर कारवाई करण्याचे आदेश संबंधितांना दिलेले आहेत आणि अजूनही त्यांनी सांगितलं की ज्यांनी ज्यांनी अजून नोंदणी केलेली नसेल नुकसान भरपाईची त्यांनी पंधरा तारखेपर्यंत तातडीने नोंदणी करावी, जेणेकरून शासनाची मदत त्यांना मिळेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना ही संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांकरता कायम लढाईमध्ये सोबत राहील. धन्यवाद.
सांगणार तुम्ही आज अ, कृषी अधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे?
आज महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेतर्फे अ, जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्यात प्रतिकात्मक अ, आम्ही नागर दिलेला आहे. अ, शेतकऱ्यांच्या हाल जे आज अ, गारपीट वादळी वाऱ्यामुळे जे काही नुकसान झालेलं आहे अवकाळी पावसामुळे, तर ते नुकसान भरीव अ, मदत शासनाकडनं मिळावी, त्या अनुषंगाने आज आम्ही अ, जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. मागच्या वर्षी अ, रब्बी रब्बी हंगाम असेल किंवा अ, खरीप हंगाम असेल तर पूर्ण वर्षभरामध्ये अ, दोघंही पिकांमध्ये शेतकऱ्याला पाहिजे तेवढा लाभ मिळालेला नाही, उत्पन्न झालेलं नाही आहे. त्यामुळे या वर्षी शेतकऱ्यांना कर्जमाफी ही शंभर टक्के शासनाने आश्वासन दिल्या अ, सारखं अ, दिलेल्या जे आश्वासन होतं अ, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, ते आश्वासन पूर्ण करण्याची गरज आहे. शासनाने कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी करावी, हा पण एक मुद्दा आम्ही कृषी अधिकाऱ्यांना सांगण्यात आला आहे.
ओके.